जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं मौजे मायणी येथे एक दुसरा एक बैल मित्रांनो सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेट यांचा घरचा साज तेजा, चित्तर किंवा मित्रांनो चिकी आपल्याला या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स हे काल रात्री काढण्यात आले. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना आणि अजय शेट यांच्या नावाने नक्की कोणत्या गटात चिठ्ठ्या निघाल्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेट यांच्या नावाने एकूण चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्या म्हणजे मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरती दुसरी चिठ्ठी आहे मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनवरती, तिसरी गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातवरती आणि चौथी चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारवरती. तर मित्रांनो, या चार गटामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके तेजा, चित्तर किंवा मित्रांनो चिक्या हा मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.